विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईत राबवलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू झाल्यापासूनच अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. विशेषतः महिलांसाठी सुरू केलेली ही योजना लाडक्या बहिणींसह लाडक्या भावांसाठीही होती का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्याचं कारण म्हणजे या योजनेचा लाभ चक्क पुरुषांनीही घेतल्याचं समोर आलंय. योजनेतील दोन कोटी बावन्न लाख लाभार्थींपैकी तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार महिला विविध कारणांनी अपात्र ठरल्या आहेत. यामध्ये तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांचाही समावेश आहे. या अपात्र लाभार्थींमुळे वर्षभरात सुमारे चार हजार आठशे कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाजही उच्च पदस्थांनी वर्तवलाय. आता याबद्दल संबंधित मंत्रालयानं नेमका काय खुलासा केलाय याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. Ladki Bahin योजनेचा लाभ काही पुरुषही घेत असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतःच रविवारी समाज माध्यमांवर अपात्र लाभार्थींची आकडेवारी सादर केली. त्यामध्ये त्यांनी असं नमूद केलंय की या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागानं शासनाच्या अन्य विभागांकडून माहिती मागवली होती. माहिती व तंत्रज्ञान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असल्याचं समोर आलं आहे. काही बहिणी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असून काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्याचं तटकरे यांनी सांगितले. त्यामुळे जून महिन्यापासून या लाभार्थींचं मानधन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलंय. या व्यतिरिक्त सुमारे दोन पूर्णांक पंचवीस कोटी पात्र लाभार्थींना सन्माननिधी वितरित करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. तसंच तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या लाभार्थींची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा केल्यानंतर जे पात्र ठरतील त्यांना निधी वाटप पुन्हा सुरू केलं जाईल, असंही अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या तीस हजार महिला, वय पासष्ट पेक्षा जास्त असलेल्या एक लाख दहा हजार महिला, तर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी, नमो शक्तीच्या लाभार्थी असलेल्या एक लाख साठ हजार अशा तब्बल पाच लाख लाभार्थींना यापूर्वीच अपात्र ठरवण्यात आलं होतं. निवडणूक आचारसंहिता लागू होण्याआधी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मानधन सुरू करायचं असल्यानं अर्जाची छाननी न करताच ते देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. या योजनेमुळे महायुती सरकारला पुन्हा सत्तेवर येण्यास मोठी मदतही झाली असली तरी अपात्र लाभार्थी, त्यातही पुरुषांची भर, या सगळ्यामुळे सरकारला सुमारे पाच हजार कोटी रुपयांचा फटका बसल्याचं आता स्पष्ट झालंय. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीनं लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर सरकार कारवाई करेल असं मंत्री सांगतायत, परंतु झालेल्या या आर्थिक नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्नही आता उपस्थित होतोय.
याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि याबद्दलच्या अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.